ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 151, अध्याय 8वा, अक्षर ब्रह्मयोग सारांश. श्री गणेशाय नमः. अक्षर ब्रह्मयोग नामक या 8व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ब्रह्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात, अध्यात्म म्हणजे काय आणि अधिभूत व अधिदैवत कोण हे समजावून सांगणार आहेत. आतापर्यंत भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला, त्यामुळे अर्जुनाची स्थिती कल्पवृक्षाच्या बागेत बसल्याप्रमाणे झाली आहे. त्याचे चित्त पूर्णतः कृष्णमय झाले आहे. ज्याप्रमाणे छोट्या बालकाच्या आईला त्याची तहानभूक कळते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनात काय चालले आहे हे भगवंतांना कळत आहे. अर्जुनाने आपल्या मनातील शंका विचारण्यापूर्वीच भगवंतांना ती समजत असल्यामुळे ते अर्जुनाच्या प्रश्नांना सत्वर उत्तर देत आहेत. जे ह्या देहात काठोकाठ भरलेले आहे आणि ज्याचा कधीही नाश होत नाही, ते आकाशाच्या पदरातून गाळून घेण्याइतके सूक्ष्म आहे आणि तरीही ते असंख्य छिद्रे असलेल्या या देहातून गळून जात नाही. मानवाच्या बुद्धीने कितीही प्रयत्न केला तरी ते तत्व वेगळे काढता येत नाही व त्यालाच परब्रह्म म्हणतात. शरीरातून निघून गेले की ते विश्वमय होते आणि विश्वपण लोपले तरी त्याचा नाश होत नाही. ते नित्य असते आणि ब्रह्माचा हा नित्य असण्याचा स्वभाव म्हणजेच अध्यात्म होय. शून्याच्या बरड जमिनीतून एकोहम बहुस्याम हा आदि संकल्प उत्पन्न झाला. त्या संकल्पातून अनंत ग्रह गोलांसह विविधतेने नटलेले हे विश्व निर्माण झाले. हे विश्व त्याच्या निर्मितीपासून अखंडपणे क्रियाशील आहे. हे विश्व निर्माण करून ते अखंड क्रियाशील ठेवणारा गोचर असा कोणीही कार्य करणारा दिसत नाही. अशा प्रकारे अव्यक्ताच्या ठिकाणी कर्त्या वाचून प्रत्यक्ष दिसणारा आकार उत्पन्न करण्याचा जो व्यापार व उद्योग त्याला कर्म म्हणतात. ज्याचे अस्तित्व खोटे असते आणि ज्याला पंचमहाभूते एकत्र येऊन रूप देतात, जे पंचमहाभूतांच्या आश्रयाने राहते त्यांच्याच संयोगाने दृष्टीस पडते आणि विनाशकाली जे लय पावते त्याला अधिभूत म्हणतात.
देहाकडून घडत असलेल्या क्रियांचे चांगले वाईट उपभोग ज्याला घ्यावे लागतात तो इंद्रियांचा स्वामी आहे. मरण पावल्यावर देहाचे संकल्परूप पक्षी ज्या वृक्षावर बसतात त्या जीवाला अधिदैवत म्हणतात. जीवाला भोगावी लागणारी सुखदुःखे जो सहन करतो तो अधियज्ञ होय. वास्तविक पाहता अधिभूत व अधिदैवत मीच आहे. उत्तम कसाचे सोने हिणकटाला मिळाल्यामुळे सोन्याचा उत्तमपणा कमी होत नाही, परंतु जोपर्यंत हिणकट सोन्याबरोबर आहे तोपर्यंत त्याला हिणकट सोनेच म्हटले जाते. अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ हे जेव्हा अज्ञानाच्या पदराने झाकलेले असतात तोपर्यंत ते वेगळे मानावे लागतात. माणसाचा अहंकार गेला म्हणजे त्याचे अज्ञान दूर होते. मग जे चैतन्य वा नुसती जाणीव उरते ती स्थिती म्हणजे अधियज्ञ होय. मी जे योग मार्ग सांगितले आहेत त्या सर्वांचे ध्येय म्हणजे अधियज्ञ तत्वाचा अनुभव प्राप्त करून घेणे होय. ह्या योग मार्गांनी प्रथम ज्ञान प्राप्त होते. ते ज्ञान ज्ञेयाशी समरूप होते आणि ज्ञेय रूपामध्ये उरते. ते ज्ञेयरूप हाच अधियज्ञ आणि तेच ब्रह्म होय. ब्रह्म म्हणजे काय हे अर्जुनाला समजले आहे आणि ते भगवंतांच्या ध्यानात येते व ते अर्जुनाला म्हणतात, तू उत्तम प्रकारे श्रवण व ग्रहण करतो आहेस. भगवंताच्या अभिप्रायाने अर्जुनाला आनंद होतो. तान्हे मूल तृप्त झाल्यामुळे आईला जसा आनंद होतो तसा आनंद भगवंताला झाला आणि त्याच्या अंगी सात्विक भाव उत्पन्न झाला. आता ते शांत झालेल्या अमृताच्या लाटांप्रमाणे कोमल आणि सरळ असे भाषण करतील. अज्ञानाचा लोप होऊ लागल्यावर ज्ञानाचाही लोप होऊ लागतो. लाकडाने पेट घेतल्यावर अग्नी जसजसे लाकूड जाळत जातो तसतसा अग्नीचाही नाश होतो. सर्वानुभूती असलेल्या माझे म्हणजे अधियज्ञाचे ज्ञान झाल्यामुळे हीच स्थिती होते. ह्या अधियज्ञाची जाण असावी म्हणून काही लोक सदैव जागृत असतात. ते देहाला एक वस्त्र मानतात. त्यांचे सर्व चित्तभाव अंतरी जो मी असतो तिकडे वळलेले असतात. बाहेरील वस्तूंबद्दल त्यांना कसलेच आकर्षण वाटत नाही. माझे नित्य स्मरण करणाऱ्यांची देहवस्त्रे गळून पडल्यावर ते मलाच येऊन मिळतात. मी सर्वत्र आहे हे नित्य ध्यानात ठेवून तू तुझ्या हातून घडणाऱ्या वा तुझ्या बाबतीत इतरांकडून घडणाऱ्या व्यवहारांकडे तटस्थपणे पाहत जा.
जे जे होत असते ते ते सर्व माझ्यामुळे व माझ्याच असण्याने घडत असते. हे एकदा तुझ्या बुद्धीने धारण केले की तू सर्वदा आणि सर्वत्र माझाच अनुभव घेत राहशील. अशी मनोबुद्धी धारण करून तू युद्ध करण्यासाठी सज्ज हो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.